नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण बारामतीमध्ये आहोत आणि बारामतीकर तुम्हाला दोन्ही बाजूंना चांगले उमेदवार मिळालेत. एका गटाकडनं यांना मिळालं आहे गमेलं आणि दुसऱ्या गटाकडनं मिळालेलं आहे साड्या, बरोबर? हे गमेलच काढून बघू आधी.
ते काही ते
हां,
हे आमच्या सुनाला मिळले ही
हे घ्या जरा आता तुमच्या. तर हे जे तुम्हाला गमेलं मिळालं ते कधी मिळालं?
हे काय का आमच्या
आता
नाही, त्यांना सांगू दे, कधी गेले होते तुम्ही आणायला?
कार्य
एक महिना झाला का?
महिनापूर्वी. हा.
बरं, मग काय टोकन दिलं होतं का?
दिवाळीच्या अगोदर, दिवाळीच्या अगोदर,
हा.
ही दिवाळीची गिफ्ट आहे का मग?
हो,
हा, दिवाळीच्या आधी.
त्याच्या अगोदर दिलाय, दिवाळीच्या अगोदर. हा.
भाऊबीजेच्या साड्या आहेत त्या.
दीपावलीच्या अगोदर गिफ्ट साड्या आणि ती
थांबा थांबा थांबा, हे आधीचं ही गमेलं एकसारखंच आहे गमेलं.
हो,
हम्म.
एकाच दिवशी
हा, किती बसतं यात माल? दहा बारा लाडू. तर हे एका गटाकडनं आलेलं गमेल आहे. मग घरोघरी गेलंय का कसं आहे?
टोकनवर गेले ते.
हा,
टोकनवर गेलंय
टोकनवर बरोबर नाही गेलं.
कसलं टोकन?
ते.
त्याने टोकनच वाटलं होतं ना,
म्हणजे गर्दी खूप होत होती ना महिलांची, म्हणून त्यांनी
राईट.
ज्याला टोकन होतं ना,
टोकन सिस्टीम केली. ज्या महिलेला टोकन मिळालं तिलाच घमीला मिळालं, बाकीच्या महिलांनी थांबू नका असं त्यांनी डायरेक्टली सांगितलं.
हा,
मग आम्ही निघून आलो, थांबलो सभा.
हे टोकन कसं दिलं, कसं ते?
टोकन म्हणजे ते आपण नाही का वडापाव चहा खायला गेले होते, कुपन घेतो थोडक्यात, कुपन घेतो.
हा, इकडे इकडे. हा, एकमेकाच्या जवळ आहेत. तुम्ही गेलते का टोकन आणायला? हा, थांबा थांबा, ह्या गेल्याच होते.
मग आम्ही दोघे घेतो.
आम्ही गेटच्या बाहेर.
टोकन होतं बारकं हे असं
हे असं निळसर कलरचं होतं का एवढे एवढे प्लास्टिकचं.
टोकन. आणि कुठल्या दुकानात होतं हे सगळं वाटप?
अहो नाही, कार्यालयात, कार्यालयात,
आता काय नाही,
कोणता कारखाना?
कार्यालय, कार्यालय साई लॉन्स म्हणून आहे इथं पिंपरी लिमटेकला.
कार्यालय कार्यालय आमच्या इथलं कार्यालय निमटी, ही पिंपरी कार्यालय आहे ना इथं, त्या कार्याला साड्या बी मिळाल्या आम्हाला आणि ही गमेली मिळाल्या त्या बायकांना.
हा, नाही, ही वेगळ्या गटाची आहे ना गमेल.
त्याच असा नका, पण त्याच कार्यालयात मिळेल.
त्याच कार्यालयात
नाही, थांबा थांबा, हे कोणा गटाचं आहे गमेल?
सुप्रिया सुळे
ते सुप्रिया सुळे.
सुळे गटाचं, म्हणजे युगेंद्र पवार गटाचं ग. आणि आता हे अजितदादांच्या साड्या आहेत, कारण हे अजितदादा साड्या आहेत, कारण हे ते त्यांना आहेच की साड्याचं तरी काय.
आणि ही दादा त्याच का
लाडक्या बहिणीचा दादा अजितदादा. आता ही कशा मिळाल्या साड्या?
हे सहसा सगळ्यांना मिळाल्या.
तशाच सरसकाट दिले त्यांनी.
सगळ्या घरात साड्या आहेत.
हा, सरसकाट तुमच्या चार चार असला
हो, सगळ्या म्हणजे प्रत्येक घरातल्या एक महिला असो, दोन महिला असो, चार जरी गेल्या किंवा दहा जरी गेल्या तरी प्रत्येक महिलेला दिली त्यांनी.
प्रत्येकीला साडी दिली.
त्या टोकन सिस्टीम नव्हती, काय नव्हतं. जी महिला जाईल, इव्हन those मुली जरी असल्या तरी त्यांना पण दिल्या त्यांनी.
आता तुमचं थांबा थांबा, तुमच्या घरात किती सदस्य आहेत?
दोघीच आहेत आम्ही.
दोन्ही दोघीला दोन साड्या मिळाल्या. तुमच्या घरात आली का नाही साडी?
नाही, एक
एकटीच आहे मी आणि वडील ते आहेत आमचे.
पण तुम्हाला मिळालं का नाही छबूबाई?
आले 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 आले.
एक साडी मिळाली. तुमच्या घरात किती सदस्य आहेत?
आम्ही दोघीच.
अरे सासू सून आहेत का?
सात नाही
वा, बरं, तिथं भांडणं नाहीत ना केली? हसल्या बघा, केली असणार आहेत भांडणं.
वाटण्याचा काय प्रश्न येतो, आम्हाला येतच नाही ना.
प्रत्येकाला साड्या दिल्या, कशाला भांडणं करतात?
हा, ही ही ती साडी आहे.
टोकन नाही मिळेल.
तुमच्या सातवीच्या मुलीलाही साडी. या इकडे अलीकडे. तुमच्या सातवीची मुलगी आहे. तुमच्या घरात किती मेंबर आहेत?
आम्ही तिघे आहे, पण आमच्या सासूबाई वेळेस थकलेत ना, मग मुलगी आलती माझ्या बरोबर, मग दिली त्यांनी, म्हणलं असू द्या भाचीला.
हा, मग ही ती ही साडी तुम
उपस्थित प्रत्येक महिलेला त्यांनी साडी दिली.
नाही, माझे दुसरे छान दिलेत मला.
बर बर. आणि तुमच्या घरात किती मेंबर आहेत?
आमच्या घरात आम्ही दोघे.
मग तुम्हाला दोघीलाही साडी मिळाली का?
नाही, हा.
बरोबर. आणि तुमच्या घरात किती मेंबर आहेत?
हो.
तुम्हाला दोघीला मिळाल्या साड्या. बघा इथंच साड्या किती मिळाल्या? दोन आणि दोन चार, दोन सहा, छबुबाईला मिळाली एक सात, आणि तुमच्या घरात तीन, दोन नऊ साड्या.
दोन मिळाले.
आणि तुमच्या घरात हेच आहेत आणि तुमचं हेकच आहे का?
आम्ही चौघ आहे आम्ही.
ओके, म्हणजे एवढ्याच याच्यामध्ये नऊ साड्या आणि घमेली मात्र कमी मिळाली.
गमेल दोन मिळाली एवढ्या ग्रुप मध्ये.
गमेल्याचं काय झालं, ती जेवढी उपस्थित महिला वर्ग होता ना
आणि दहा
हम्म ओके, जे नव्हते त्यांना मिळालं नाही.
तेवढ्यांनाच भेटल्या. जे
टोकन दिलं नाही त्यांनी,
नाही नाही होते पण त्यांना टोकन दिलं नव्हतं.
होते पण टोकन गर्दीच्या.
टोकनच दिलं नाही त्यांनी.
हे ते साडीचं कवर बी काढलं नाही तुम्ही तर.
तशाच आहेत, आम्ही ठेवल्यात आठवण म्हणून, आपलं भावाची आठवण
आम्ही दाखवाय ठेवलंय.
<laughs> भावाची आठवण म्हणून ठेवलं.
हाय का नाही? हा,
हा ह्यांनी पिशव्यात घालून दिले त्यांना, तसंच आम्ही पिशव्यात
मग आता मी घेऊन जाऊ का?
आता त्यांनी बहिणी मानल्यात
कसं आहे?
जा पिशवीत
म्हणले आपण पण मनापासून भाऊ मानाय पाहिजे.
चांगल्या क्वालिटीची साडी आहे. काय किंमत असेल बाजारात याची? तुम्हाला जर जास्त कळते त्यातलं.
हजार बाराशे असेल की.
हा, हजार बाराशे रुपये धरा.
हजार बाराशे.
ही तुमचीच आहे का? तुम्हाला मिळालं की नाही साड्या?
मिळाली.
तुम्हाला?
आम्ही नाही गेलो साड्यांना, आम्ही गेलोच नाही साड्यांना, गम्याला बी नाही,
हा, तुम्हाला काय घमेलं मिळालं का मग? तुम्हाला माय?
काहीच नाही आम्हाला बी.
अच्छा ठीक आहे, थांबूया आपण.
एक साडी मिळली होती दादांची,
झालं आता लाजत लाजत सांगायचं आपण. एक साडी मिळाली होती.
गम्याला नाही मिळली, साडी मिळली, एकच मिळली.
बरं, आणि ती कधी मिळाली?
हे तर त्याच दिवशी मिळली, तर गायत्री गार्डनला मिळली आम्हाला,
किती दिवसापूर्वी? ओके.
इथं नाही मिळली.
<laughs> असं आहे की कुणी कुणाला नावं ठेवायची. ह्यांनी साडी दिल्या तर ह्यांनी गमेलं दिलेत. अजून काय ऑफर आहे का कुणाला काय?
नाही.
<laughs> होय.
सरसकट होती सगळ्यांना, गमेला सरसकट नव्हतं.
नाही नाही
हा, गमेला तेवढं सरसकट नव्हतं, साडी तेवढी सरसकट होती.
नाही नाही गमेली वाल्या बायांना गमेली मिळून बी बडबड करत गेल्या.
<laughs> नाराज झाले ना त्या, सगळ्यांना मिळालं नाही म्हणून.
टोकनवर.
नाही, बाहेर न आलते ना.
अच्छा, म्हणून झालं काय. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi. गाव इथून फक्त पाच किलोमीटर अंतरावरती बारामती आहे आणि गावाचं नाव आहे ह्या पिंपळी बनकर वस्ती.
हम्म. पिंपळी बनकर वस्ती.
धन्यवाद.